हे युनिट जे तुम्ही म्हणताय, जे बसवायचं आहे घर, त्यासाठी जागा वगैरे भरपूर लागत असेल ना?
नाही, भरपूर जागा नाही लागत. महत्वाचं म्हणजे जर तुमचा बंगला असेल आणि तुमचं छत असेल तर तुम्ही छतावरती आरामात एक सत्तर ते शंभर स्क्वेअर फुटामध्ये एक किलोवॅट लावू शकता.
हां. हां.
आपण फॅब्रिकेशनमध्ये ते स्ट्रक्चर एलिव्हेट करू शकतो आणि तुम्हाला ते शेड म्हणून पण वापरता येईल आणि त्याच्या खालची जागा तुम्ही तशीही वापरू शकता.
ओ अच्छा.
जर लाईट गेली तर ते सोलार तुमचं घर चालवणार नाहीये.
हां. लक्षात आलं मला, त्या अ, गोष्टी लक्षात आल्या. पण आता माझं एक लांब लांब शेतामध्ये घर आहे, फार्म हाऊस आहे आणि तिकडे इलेक्ट्रिसिटीचा ॲक्सेस कमी किंवा खूप झंझट आहे ती इलेक्ट्रिसिटी घ्यायला आणि तिथे मी सिस्टीम बसवली तर मग तुम्ही म्हणते तसं बॅटरी वापरायला लागेल.
सो करेक्ट. सो बरेच लोक जे फार्म हाऊस बांधतात त्यांच्या तिथे एकतर इलेक्ट्रिसिटी आली नसेल किंवा आली असेल तर ती बरीच जाते, कारण रुरलमध्ये शक्यतो दिवसा लाईट कमी असते आणि रात्रीची लाईट असते.
हम्म.
सो अशा केसमध्ये लोक इन्व्हर्टर बॅटरी सिस्टम लावतात आणि ती सोलारवर चार्ज करतात. पण तिथे तुम्ही आर ओ आयचा विचार नाही करू शकत, तिथे तुम्हाला ती गरज आहे म्हणून तुम्ही ती कॉस्ट बेअर करता.
बरोबर आहे.
पण तरी सुद्धा सोलारवरती तुमचे हेवी इंडक्टिव्ह लोड्स जर चालवायचे असतील तर तेवढं स्टोरेज वाढवायला लागतं आणि त्याची कॉस्ट फिजिबल होत नाही.
हम्म.
त्यामुळे फार रेअर केसेसमध्ये लोक जिथे गरज आहे तिथे हे करतात आणि या सिस्टमला आपण Off grid सिस्टम म्हणतो.
हम्म.
आणि आपण जे सिस्टम करतोय सूर्यघर योजनेच्या अंतर्गत ती ऑन grid सिस्टम आहे.
ओके.
ह्याच्यात एक तिसरा प्रकार आहे हायब्रिड सिस्टम. हायब्रिड सिस्टम म्हणजे काय की तुम्ही ऑन ग्रिडच आहात, फक्त त्याच इन्व्हर्टरचं एक कनेक्शन तुम्ही तुमच्या बॅटरीजला देऊ शकता आणि ती बॅटरी चार्ज करू शकता.
हम्म. हम्म.
सो हे पण ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, लक्षात आलं माझ्या.